तर बघा, मकर संक्रांती विशेष आज मी तुम्हाला तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. मस्त असं झालेलं आहेत. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, स्किप न करता, आणि कसा वाटतोय व्हिडिओ नक्की सांगा. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवणार आहे. तर चला बघूया. त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतले तर आणि इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेत. तर पहिलं शेंगदाणे भाजून घेऊया आपण. तर बघा, गॅस कमी करून असं शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, एकदम फुल्ल सोडायचं नाही, जरा गॅस कमी करूनच भाजून घेऊया शेंगदाणा. हे जर टलपार सगळं निघलं पाहिजे बघा, कडंग झालं पाहिजे शेंगदाणा, असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा, गॅस कमी करून भाजलेला आहे शेंगदाणा छान. तुम्हाला दाखवते मी. बघा, ह्याचे टलपार कसं निघायला लागले, बघा निघायला लागले. आता छान भाजले, आपण गॅस बंद करूया. आता बघा, तीळ पण आपण भाजून घेऊया. गॅस कमी करूनच भाजा बघा, नाहीतर लगेच तीळ करपतील. तर हे साधं तीळ घेतलेत बघा मी, पांढरं बाजारमध्ये मिळतात तेच तीळ आणले. तर तर बघा, कलर आता कसा वेगळा झालाय छान असा. तीळ आपलं भाजलेलं आहे छान, बघा उडायला लागले तर वर आता, म्हणजे छान भाजलेलं आहे. बघा बघा, आवाज येत असेल तुम्हाला, छान भाजलेले आहेत तीळ. आता गॅस बंद करूया, काढून घेऊया आता एका प्लेटमध्ये. तर आता बघा, इथं तीळ मी निम्म तीळ असं बारीक करून घेतले तर आणि निम्म तीळ असंच अखंड ठेवल्यात बघा.
आणि बघा एक वाटी गूळ घेतलाय मी, बारीक किसून घेतलाय. आता हे गूळ एका डब्यात आपण कुकरच्या डब्यात ओतून घेऊया. आता हे गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे फक्त, कुठलाच पाक वगैरे काहीच बनवायचा नाहीये, हा असा फक्त विरघळून घ्यायचा आहे. तर आता कुकरमध्ये पाणी ओतूया बघा थोडंसं. आता ह्यातच आपण हे स्टँड ठेवूया. तर आता बघा स्टँड ठेवलेला आहे मी, कारण यात गुळामध्ये पाणी जायला नको म्हणून. तर असं हे विरघळून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकच शिट्टी करून घ्यायची बघा, एक शिट्टी करून घेऊया आता. बघा शेंगदाणा पण असं मोठं मोठं जरा बारीक करून घेतलेत मी. तर बघा गुळ असा पूर्ण विरघळून घेतलेला आहे. थोडंसं खाली गाठी राहिल्या तर असं आपण हाताने बारीक करून घेऊया. तर हे थोडंसं थंड करून घेऊया, गरम आहे. आता दुसरा एक पॅन घेतलाय बघा मी, हे आपण गुळ विरघळून घेतलेला ह्यात ओतूया. तर आता हे बारीक करून घेतलेलं तीळ आहे ते आपण ह्यात ओतूया. बघा आता हे सगळंच ओतूया आपण. हे थोडंसं तीळ ठेवलं होतं बघा अखंड, ते पण ओतूया आपण. आता हे शेंगदाणा घेतलं होतं बघा थोडंसं बारीक करून, ते पण ओतूया. आता हे सर्व आपल्याला हाताने असं हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर बघा आता हे आपलं घट्ट झालेलं आहे. आता लाडू बनवून घेऊया आपण. तर बघा पहिला लाडू बनवायला लागलेले आहे. बघा गोल असा लाडू बनवून घेऊया. बघा मस्त झालेला आहे, ठेवूया साईडला. तर बघ दोन तीन लाडू बनवून घेतलेले आहेत. आता सगळे लाडू असंच तयार करून घेते. तर बघा आपलं लाडू आता सगळं बनवून तयार आहेत. तिळगुळाचे लाडू बघा खूप छान झालेले आहेत, मस्त. बघा एकदम असं मस्त बनवलेलं आहेत लाडू. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका. तरीही आता मकर संक्रांत आहे त्यामुळं तिळगुळाचे लाडू बनवले आहेत. तरी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.